साठी काही स्त्रिया व काही पुरुष निघाले आहेत. एका घराच्या दारात एक स्त्री डोक्याला हात लावून बसलेली ते पाहतात व ते सर्व तिच्या जवळ जातात आणि त्यांच्यात काय संवाद चालू होतोय आपण पाहणार आहोत.
मले बाजाराला जायचे नाही, मले बाजाराला जायचे नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नको ग बाई, नको ग बाई, नको ग बाई.
का बरं जायचं नाही? कारण काय ते सांगशील की नाही?
अहो, बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अहो मंडळी, डाळ, तांदूळ, अन्न, भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय बाय लागतं आपल्या संसाराला?
मग ते घेऊन ये की, त्यात काय अवघड?
आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समध्या वस्तू कॅरी बॅग मध्ये येतात की.
अहो, तोच तर आहे मोठा घोटाळा.
कसा काय, कसा काय, कसा काय?
त्या
कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू वतून डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून द्यावी म्हणजे झालं.
त्या त्या कॅरी बॅगी समजा गटारीत अडकतात, समजा नाल्यात तुडुंब भरतात आणि सांडपाणी समजा रस्त्यावर येतं.
काय सांगता काय बाई?
मग तेच तर सांगते म्या, ध्यानात येत का नाही? मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई?
माझ्या हरणी दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
अहो, माझी हरणी मला सोडून गेली हो.
कुठं, जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती तर मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का गाती रडगाणी?
तू का नाही केली तू औषध पाणी?
तेच तर सांगते म्या, ध्यानात येत का नाही? कॅरी बॅग तिने चाऱ्या गच्च गळली, ती तिच्या पोटात गेली म्हणून ती मरण ओढवली. तिचं बिचार कोकरू रड रड रडलं, दुधा वाचून त्याचं काय अडलं? माझं मन खूप तडफडलं म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
अव सरकारने काढलेला आदेश, अव सरकारने काढलेला आदेश, प्लास्टिक नका वापरू हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचूया हा दिला संदेश. तुम्ही पेपरातली बातमी वाचली की नाही? काय तुम्ही अंगठा बहादूर नाही?
सांग रे बाबा, मला आठवत नाही, पेपरात आलं तरी काय?
त्या समुंदर किनाऱ्यावर, त्या समुंदर किनाऱ्यावर.
काय झालं त्या समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुंदर किनाऱ्यावर मरून पडली बिचारी 2000 कासव, त्यांच्यासाठी डोळ्यातून येतय आसव.
अरे अरे, फारच वाईट घडलं. प्लास्टिकच्या विळख्यातून जलचर सुद्धा नाही वाचलं.
तेच तर सांगते म्या, एवढंच नाही.
आणखी अप्रित घडलं काय?
त्या त्या प्लास्टिक वापरू नका, सरकारने केलाय कायदा, सजीवांना वाचवा हाच आहे वायदा.
खरंच की काय? यापेक्षा मी सांगते तसं कर, समध्या लोकांना उपदेश कर.
आपण अन पोरबाळ खाणार काय? आपली तर काळी माय मोसाट झाली.
यापेक्षा मी सांगते तसं कर, समध्या लोकांना उपदेश कर.
जमीन नांगरली तर प्लास्टिकची जाळी येते वर, जमीन नांगरली तर प्लास्टिकची जाळी येते वर, शेतात पीक येणार तरी कसं, मिळणार तरी कसं आपल्याला खंडीभर कणसं? म्हणून म्हणते मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
तिसरा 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 कोण आहे? तिसरा तिसरा. पिशवी आणि कापडाची आणि कागदाचीच वापरा, प्लॅस्टिकची नको घेऊ काळजी वसुंधरेची.
आता तरी बाजाराला जायचं नाही.
होय होय होय, पण मी प्लास्टिकची थैली हातात धरणार नाही. मला बाजाराला जायचे हाय, मला बाजाराला जायचे हाय.
सर्वजण.
चला चला बाजाराला चला,
कापडाची थैली घेऊन बाजाराला चला. कागद कपडाच वापरा.
नको प्लास्टिकचा कचरा,
होत नाही त्याचा निसरा.
अर्थतेने सांगते वसुंधरा.
कागद कपडाच वापरा.
धन्यवाद.